गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र आणि प्रामुख्याने आमच्या कोकणवासियांसाठी एक गोड बातमी सांगण्याच्या साठी मी आज ही पत्रकार परिषद मी घेत आहे. काही महिन्यापासून मी वारंवार आमच्या कोकणवासियांना सांगतो आहे की कोकणाकडे जाण्यासाठी आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या संकल्पनेची सुरुवात सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या 2014 ते 19 काळाच्या कारकिर्दीमध्ये झाली, जेव्हा त्यांनीही मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडेही काही काळ बंदरे खातं होतं आणि ही रोरो सर्व्हिस चालू करण्याची संकल्पना ही मूळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. त्यांचीच इच्छा होती की समुद्राच्या मार्गाने आपण कोकणाकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण रोरो सुरू करावी. हे 2014 ते 19 मध्ये त्यांनी ह्याची मुहूर्तमेढ केली. आज जेव्हा ते परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज नेतृत्व करतायत, या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बघितलेलं स्वप्न आज ह्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होत आहे, त्यांच्या स्वप्नपूर्ती होते आहे. हे त्यांचा कार्यकर्ता म्हणून आणि त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून मला निश्चित पद्धतीने ह्याचा आनंद आहे. माझ्या हातामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळ शिपिंग मंत्रालयाची आणि महाराष्ट्राच्या बंदर खात्याची परवानगी माझ्या हातात आहे. ही परवानगी M2M नावाची रोरो ही मुंबईपासून ते रत्नागिरीपर्यंत आणि मुंबईपासून ते सिंधुदुर्गापर्यंत चालवण्याची परवानगी आज आम्हाला कालच प्राप्त झालेली आहे. या परवानगी अनुसार M2M princess नावाची ही जी बोट किंवा ही मोठी वेसल ज्याला त्याला म्हणतात, त्या संबंधित लागणाऱ्या जेवढ्या परवानग्या आहेत त्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. जवळजवळ 147, 147 परवानग्या आम्ही केंद्रीय शिपिंग मंत्रालय आणि आमचं मंत्रालय मिळून आम्ही या सगळ्या परवानग्या मिळवल्या. त्याच्यामध्ये DG शिपिंगच्या परवानग्या आहेत, IRSच्या परवानग्या आहेत, M2Dचे परवानग्या आहेत, आमच्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या परवानग्या आहेत, मुंबई पोर्ट ट्रस्टच्या परवानग्या आहेत. अशा 147 टोटल परवानग्या आम्हा लोकांकडे प्राप्त आहेत, आम्ही मिळवलेल्या आहेत. आणि आमची ही बोट कोकणाच्या दिशेने जाण्यासाठी सज्ज आहे. फक्त आज ज्या पद्धतीने वातावरण ढगाळ आहे, समुद्र थोडा बोलतो ना रफ ज्याला म्हणतात, फेअर वेदर हा जो मुद्दा आहे, त्यामुळे आम्ही काही दिवसासाठी थांबण्याचं ठरवलेलं आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीची रिस्क आम्हाला ही बोट चालू असताना घ्यायची नाहीये. कुठल्याही पद्धतीचा त्रास सामान्य नागरिकांना होऊ नये, यामुळे आजच्या पावसाळ्याचं एकंदरीत वातावरण पाहिल्यानंतर माझ्याकडे हवामान खात्याचा पण रिपोर्ट आहे. पुढचे काही दिवस ढगाळ वातावरण असो किंवा समुद्रामध्ये होणारी हलचल असो, समुद्रामध्ये मच्छीमारांना पण आम्ही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि म्हणून आम्हाला अशा कुठल्याही पद्धतीची रिस्क घ्यायची नसल्यामुळे आमच्याकडे सगळ्या परवानग्या आहेत, पण आम्ही काही दिवस सप्टेंबर 1 किंवा 2 तारखेपर्यंत आम्ही थांबण्याचं ठरवलेलं आहे. एकदा समुद्राची परिस्थिती चांगली झाली मग आम्ही ही M2M service, M2M प्रिन्सेसची service ही कोकणवासियांसाठी आणि महाराष्ट्राच्या लोकांसाठी आम्ही सुरू करणार आहोत. भाऊचा धक्का म्हणजे मुंबईपासून ते रत्नागिरी जयगड इथे आम्ही 3 ते 3.5 तासापर्यंत लोकांना घेऊन जाणार आहोत. आणि भाऊचा धक्का मुंबई ते विजयदुर्ग इथे 5 ते 5.5 तासामध्ये आम्ही लोकांना तिथपर्यंत घेऊन जाणार आहोत. या बोटच्या बाबतीमध्ये थोडी माहिती देत असताना दक्षिण आशियातील ही सर्वात वेगवान म्हणजे स्पीड असलेली ही बोट आहे, म्हणजे 25 नॉट्स ज्याला आपण म्हणतो. आता जी M2M ferry princess 1 जी तुम्हाला मुंबई ते अलिबागपर्यंत घेऊन जाते ती ह्याच कंपनीची बोट आहे, M2M princess 1. आणि आमच्याकडे M2M princess 2 जी आता इथून रोरो सर्व्हिस सुरू होणार आहे. आता जी M2M जी अलिबागपर्यंत जाते ती जवळपास 10 ते 15 नॉट्सची आहे. ही आपली बोट 25 नॉट्सची असणार, म्हणजे त्याच्यापेक्षा अजून वेगवान असणार. त्याच्यामध्ये विविध कॅटेगरी चे लोक म्हणजे क्लास असे बसवण्याचे त्याच्यामध्ये नियोजन आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास आहे, त्याच्यामध्ये बिझनेस क्लास आहे, प्रीमियम इकॉनॉमी आहे आणि इकॉनॉमी आहे. म्हणजे आपण फ्लाईटमध्ये बसत असताना जसं आपल्याकडे <clears throat> category असतात तसे कॅटेगरी या इथे उपलब्ध असणार. पहिला स्टॉप आपण जयगडला करणार आहोत, तिथे आम्ही जेटीची तयारी केलेली आहे. आणि दुसरा स्टॉप आपला विजयदुर्गला असणार, तिथे पण आम्ही जेटीची आणि एकंदरीत उतरण्याची सगळी सुविधा केलेली आहे. ह्या 4 ते 5 दिवसामध्ये ह्या बोटचा ट्रायलही होणार आहे, म्हणजे ज्याला आपण ड्राय रन म्हणतो ते ड्राय रन आम्ही या काही दिवसामध्ये आम्ही करणार आहोत, जेणेकरून रूट कसा असेल, येणं जाणं सगळ्याचा जो ड्राय रन ज्याला आपण म्हणतो या 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही बोटचं करणार आहे. ही सर्व्हिस आम्ही आजपासून सुरू करू, म्हणजे कायमस्वरूपी, म्हणजे नुसतं गणेश उत्सवासाठी हा विषय नाही.
जसं कोकण रेल्वे आयुष्यभर आता सुरू आहे, त्याच पद्धतीने ही M2M फेरीची सर्व्हिस कोकण वासियांसाठी आयुष्य म्हणजे सलग सुरू करण्याचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे. इकॉनॉमीमध्ये 552 सीट आहेत, प्रीमियम इकॉनॉमीमध्ये 44 सीट आहेत, बिझनेसमध्ये 48 सीट आहेत आणि फर्स्ट क्लासमध्ये 12 सीट आहेत. ह्याच्यामध्ये 50 फोर व्हीलरच्या गाड्या आपण फिट करू शकतो. 30 टू व्हीलरच्या गाड्या आपण त्याच्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीची जागा एकंदरीत ह्या बोटीमध्ये उपलब्ध आहे. आता तुम्ही दराबद्दल तुम्ही मला विचाराल, याचे दर नेमकं किती, याची तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता, याची जाणीव मला आहे. कोकणातले काही आमचे पत्रकार मित्र बसलेत.
पण त्यांचा कोंडी झाला ना, त्यांचा कोंडी झाला तो जाणार होते रो-रो सर्व्हिसवर.
हा का 5 दिवसानंतर जाईल गौरव गणपती, हे शेवटचा गणेश उत्सव थोडी आहे. कोंडी कुठे झाला, कोंडी झाला नाही अजून.
देशपांडे ना सर, पांडे ना देशपांडे.
हा, त्याच्यामध्ये इकॉनॉमीसाठी, इकॉनॉमीमध्ये जे सीट आहेत त्याला 2500, प्रीमियम इकॉनॉमी 4000, बिझनेस क्लास सीट जे आहेत ते 7500 आणि फर्स्ट क्लास आहे 9000. अशा पद्धतीने आपण 2500 इकॉनॉमी, प्रीमियम इकॉनॉमी 4000, बिझनेस 7500 आणि फर्स्ट क्लास आहे 9000. गाडी फोर व्हीलर गाड्यांसाठी 6000 एक गाडी. <clears throat> त्याच्यामध्ये विविध साईजच्या गाड्या आहेत, मीडियम, स्मॉल, त्याचे पण विविध रेट आहेत. सायकल घेऊन जायचं असेल तर 1000, नाही बाईक घेऊन जायचं असेल तर 1000, सायकल घेऊन जायचं असेल तर 600. मिनी बस घेऊन जायची असेल, नाही हसायचं नाही, खरंच मिनी बस आहे ते. मिनी बस घेऊन जायचं असेल तर 13,000 रुपये. 30 सीटरची बस त्याच्यावर घेऊन जायची असेल तर 14,500. 45 सीटरची बस घेऊन जायची असेल तर 17,000 आणि 45 सीटपेक्षाही जास्त मोठी बस घेऊन जायची असेल तर 21,000. एवढी मोठी साईजची ही बोट किंवा M2M ची नावाची आमची रोरो ही लोकांसाठी आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये समुद्रामध्ये एकंदरीत वातावरण चांगलं झाल्यानंतर आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे अजितदादा आणि मंत्रिमंडळाचे माझे सगळेच जे माझे मान्यवर आहेत, प्लस आम्ही याच्याबरोबर आमचे केंद्रीय शिपिंग मंत्री आदरणीय सोनवालजींचा पण आम्ही इथे आमंत्रण दिलेलं आहे, तेही याच्यामध्ये उपस्थित राहणार आहे. तो एक मोठा जंगी कार्यक्रम, कारण का <clears throat> कोकणाच्या इतिहासामध्ये खूप वर्षानंतर, मला वाटतं 30-35 वर्षानंतर, अगोदर खूप वर्षा अगोदर चालू होती, मला वाटतं काही जुने जाणकार लोक सांगतील, 30-35 वर्षा 40 वर्षानंतर परत ही रोरो सर्व्हिस सुरू होते. आणि म्हणून आमच्या कोकणवासियांसाठीच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाची घटना आमच्या सगळ्यांसाठी आहे. गणेश चतुर्थी सुरुवातीलाच मी ही गोड बातमी देत असल्यामुळे मला विश्वास आहे या गणेश चतुर्थीला कदाचित मध्येच तुम्हाला इथे येण्या जाण्याची संधी भेटेल, पण त्यानंतरचा तुमच्या प्रत्येकाचा प्रवास कोकणाकडे जाण्यासाठी तिथे आपण रस्त्याच्या माध्यमातून जातो, फ्लाईटच्या माध्यमातून जातो, रेल्वेच्या माध्यमातून जातो. आता अजून एक पर्याय आमच्या देवाभाऊच्या सरकारने आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून ह्याबद्दल तुम्हालाही आम्ही बोटवर लवकरच आमंत्रण काही दिवसामध्येच करणार आहोत. तुम्हालाही त्याचा अनुभव घेता येईल. बोटच्या एकंदरीत त्याचा अनुभव फिरून त्याचा कशी बोट असेल, काय बोट असेल, ते ऑन the spot घेऊन जाण्याची आमच्या लोकांची तयारी आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P15, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.